Day4 of 365. 4 जानेवारी 1954 रोजी डॉक्टर BR आंबेडकर यांनी मुंबईतील, तेव्हा बॉम्बे, एका प्रमुख स्टुडिओमध्ये मराठी जीवितपट महात्मा फुलेचा उद्घाटन केला. त्यांची तब्येत खराब असतानाही त्यांनी या समारंभात भाग घेतला, ज्यामुळे त्यांनी समाज सुधारक म्हणून ज्योतिराव फुले यांना मान्यता देण्याची त्यांची वचनबद्धता दर्शवली. या चित्रपटाचे दिग्दर्शन आचार्य पी.के. आत्रे यांनी केले होते आणि हा चित्रपट फुले यांच्या सामाजिक न्याय आणि शिक्षणातील योगदानाचे दर्शन घडवतो. या चित्रपटाला 1955च्या दुसऱ्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात मराठीत सर्वोत्तम फीचर फिल्म म्हणून राष्ट्रपतीचा रौप्य पदक मिळाले. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.